शिवसेनेचं काम करत असताना शिवसेनेची असणारी परिस्थिती, सर्वसामान्य शिवसैनिकांवर, विरोधकांवर होणारे अन्याय मी फार जवळून पाहिले. त्याचा मी सुद्धा त्यातलाच एक शिवसैनिक वंचित होतो की अतिशय या संघर्षातना शिवसेना वाढवत असताना माझ्यावर सुद्धा प्रचंड अन्याय झाले. परंतु शिवसेना वाढली पाहिजे, शिवसेना टिकली पाहिजे, शिवसेना पुढे गेली पाहिजे या दृष्टिकोनातून या झपाटून मी या संघटनेचं काम केलं आणि कोणतीही निवडणूक न लढता फक्त सरळ मी विधानसभा लढलो आणि कर्जतच्या शिवसैनिकांनी मला या मतदारसंघाचा आमदार केलं.
आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. रविवार दिनांक 21 जुलै रोजी बाळासाहेब भवन, जनसंपर्क कार्यालय, कर्जत येथे भव्यदिव्य पक्षप्रवेश पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत वाकस ग्रामपंचायत माजी सरपंच संजय तांबोळी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा सरचिटणीस जयवंत शिणारे, उपसरपंच अशोक पेमारे, तंटामुक्ती अध्यक्ष कैलास शिनारे, कळंब पंचायत समिती विभागप्रमुख अमोल देशमुख, धोत्रे येथील अशोक रसाळ, भरत कांबरी या पदाधिकारी व त्यांच्या समवेत जवळपास 200 नागरिकांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यास जिल्हाप्रमुख संतोष भोईर, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका संपर्क प्रमुख दिलीप ताम्हाणे, तालुका समन्वयक रमेश मते, सल्लागार संतोष भोईर, संतोष कोळंबे, रामचंद्र मिणमिणे, मनोहर थोरवे, रामचंद्र बदे, पंढरीनाथ पिंपरकर, भरत डोंगरे, मिलिंद वरले, प्रशांत झांजे, भरत हबाळे, सुनील ठाकूर, अनिल शेमटे, संदीप रसाळ, संदेश सावंत, प्रसाद थोरवे आदी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो. आज संपूर्ण राज्यामध्ये महाराष्ट्राचे सन्माननीय संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून यांच्या नेतृत्वाखाली आपण सारेजण पाहताय का शिवसेनेची घोडदौड सुरू झालेली आहे. 2 वर्षापासून जो राज्यामध्ये ऐतिहासिक निर्णय सन्माननीय शिंदे साहेबांनी घेतला आणि त्या नेतृत्वाबरोबर आम्ही सारे आमदार शिवसेनेचे एकत्रपणे येऊन आज राज्यामध्ये सरकारमध्ये आपण काम करत आहोत. आणि म्हणून जो ऐतिहासिक निर्णय साहेबांनी घेतला आणि त्या निर्णयाबरोबर कर्जतचा आमदार म्हणून मी आपलं नेतृत्व करत असताना विकासाला प्राधान्य देऊन ते संपूर्ण मतदारसंघामध्ये काम करत असताना आज या ठिकाणी ज्या प्रमुख शिलेदारांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होत आहे, ते माझे बऱ्याच दिवसाचं माझं स्वप्न होतं. अतिशय विकासात्मक दृष्टिकोन ठेवून या मतदारसंघामध्ये काम करत असताना जीवाभावाची माणसं जोडली गेलेली होती आणि ती माणसंही आपल्या बरोबर सातत्याने असावीत म्हणून संजय तांबोलीच्या मागे सातत्याने खांद्यावर हात टाकून सांगायचा, संजय तू माझ्या बरोबर पाहिजेस रे, तुझी गरज आहे. आणि संजयने आज या ठिकाणी निर्णय घेत आहे, या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे. मग संजय असेल, जयवंत असेल, माझा जुना सहकारी, आम्ही एकत्रपणे काम केलेला अशोक रसाल, अतिशय आमची हलाखीची परिस्थिती, हा सेंटरिंग लेबर कॉन्ट्रॅक्टर आणि हा माझा असणार लागणारं लेबर पुरवण्याचं काम हा अशोक रसाल करायचा. पण गेली 10 वर्ष सातत्याने राष्ट्रवादीमध्ये त्या ठिकाणी तंटामुक्त अध्यक्ष असेल, छोटी मोठी पदं भूषवून तो काम करत होता. परंतु नेहमी तो माझ्या बाबतीत सांगायचा का नाही, सेठ माझा खूप चांगला आहे. मी ज्या दिवशी आवाज दिला त्या दिवशी अशोक माझ्यावर आला, या गोष्टीचा मला आज सार्थ अभिमान आहे. भरत आमचा कांबरी या ठिकाणी उपस्थित आहे. हे सारेजण आपण या सर्वां चौघही अतिशय अमोल देशमुख, कुठे अमोल? तो माझा भाचा आहे. आणि ही सगळी मंडळी पुन्हा एकदा मोर्चे बांधणी करून भरत डोंगरे शिवसेनेसाठी सज्ज होण्यासाठी आज या ठिकाणी प्रवेश करत आहे. आज गुरुपौर्णिमा आहे.
हो, आला का आवाज? थोड्या वेळाने करतो.
गुरूंनी जो उपदेश आपल्या संपूर्ण हिंदू समाजाला केलेला आहे, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेहो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी शिवसेनेचं नेतृत्व स्वीकारलं. माझं शिक्षण 10वी झालं आणि मी कामाला लागलो आणि अंगात शिवसैनिक घुसला तो बाळासाहेबांच्या विचाराचा. मी बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक झालो आणि तेव्हापासून गुरुचरणी त्यांना मानून त्यांच्या समोर नतमस्तक होत असतो. आजही मी शिवसैनिक म्हणून काम करत आहे.
आजही माझ्या नेतृत्वाला भेटण्यासाठी त्या ठिकाणी गेलो. आदरणीय शिंदे साहेब वर्षावरून ठाण्यामध्ये पोहोचले. आनंद दिघेंच्या आश्रमात त्या ठिकाणी गेलो, साहेबांना नतमस्तक झालो आणि संजयला सांगितलं, मी कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रवेशाला पोहोचलोय, तुम्ही किल्ला लढवायला सुरुवात करा. जिल्हा प्रमुखांवर जबाबदारी दिली आणि आज आपण साऱ्यांनी या ठिकाणी जिल्हा प्रमुख आपण सारेजण या ठिकाणी मी येईपर्यंत आपण ही धुरा सांभाळली. खरं तर एक कडवट शिवसैनिक म्हणून या मतदारसंघाची धुरा मी सांभाळली. गेली 20 वर्ष 25 वर्ष सातत्याने शिवसेनेचं काम करत असताना शिवसेनेची असणारी परिस्थिती, सर्वसामान्य शिवसैनिकांवर विरोधकांवर होणारे अन्याय मी फार जवळून पाहिले. त्याचा मी सुद्धा त्यातलाच एक शिवसैनिक वंचित होतो की अतिशय या संघर्षातनं शिवसेना वाढवत असताना माझ्यावर सुद्धा प्रचंड अन्याय झाले. परंतु शिवसेना वाढली पाहिजे, शिवसेना टिकली पाहिजे, शिवसेना पुढे गेली पाहिजे या दृष्टिकोनातून या झपाटून मी या संघटनेचं काम केलं आणि कोणतीही निवडणूक न लढता फक्त सरळ मी विधानसभा लढलो आणि कर्जतच्या शिवसैनिकांनी मला या मतदारसंघाचा आमदार केला. आणि मला फार या गोष्टीचा अभिमान आहे काय सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना, घरात आमदार खासदार कोणती अशी परिस्थिती नसताना सर्वसामान्य शिवसैनिकांच्या जोरावर मी या मतदारसंघाचा आमदार झालो. सगळ्या माझ्या सवंगड्यांना बरोबर घेऊन या मतदारसंघाची बांधणी करायला सुरुवात केली. 10 वर्षापासून सातत्याने 15 वर्षापासून या एक एक कार्यकर्ता जोडत गेलो आणि साऱ्यांच्या साक्षीने आपण या मतदारसंघाची धुरा माझ्या बरोबर आपण विसंबून सोपवली गेली. आज सर्वसामान्य शिवसैनिक माझ्याबरोबर एकवटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मी अतिशय प्रामाणिकपणे या संघटनेचं काम केलं. आपल्या साऱ्यांची जी काही छोटी मोठी कामे असतील त्याला प्राधान्य दिलं, गोरगरिबांना मदतीचा हात दिला आणि म्हणून मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य शिवसैनिक जोडला गेला. आणि म्हणून आज मला सांगायला अभिमान वाटतोय, जो निर्णय ज्या वेळेस ऐतिहासिक या संपूर्ण महाराष्ट्राने घेतला त्याबरोबर तो निर्णय मी सुद्धा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतला गेला. परंतु माझ्या विश्वासावर असणारे सगळे माझे शिवसैनिक माझ्याबरोबर आले. या संघटना आपण पाहताय की 2 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढत चाललेली आहे. दिवसेंदिवस या संघटनेमध्ये प्रवेश आपण पाहताय की हप्त्याला प्रवेश वाढत चाललेले आहेत. प्रवेशाचा ओघ दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. संघटनेच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून मोठा निधी आपण या मतदारसंघामध्ये उभा केला. सर्वसामान्यांची असणारी कामे असतील, गोरगरिबां घटकांपर्यंत पोहोचवायची असतील, ती सर्व कामे आपण या सरकारच्या माध्यमातून करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आतापर्यंत केला.
आणि जी कामं ऐतिहासिक या मतदारसंघामध्ये व्हायला पाहिजेत, या मतदारसंघाचा बदल झाला पाहिजे. हा ट्रायबल भाग म्हणून ओळखला जात होता कर्जत तालुका, आपण फक्त आदिवासी भाग म्हणून ओळखला जायचा. या तालुक्याची ओळख आज कर्जत तालुका हा महाराष्ट्राच्या नकाशावर पर्यटन तालुका म्हणून ओळखला जातो. या गोष्टीचा अभिमान मला वाटतो. हा ग्रीन झोन बेल्ट म्हणून होता, एकही इंडस्ट्री या तालुक्यामध्ये नाहीये. रोजगाराची संधी या ठिकाणी उपलब्ध नसतानाच आपण पाहतोय की आम्हाला सुद्धा चार फाट्याहून जायचं असलं तरी अर्धा तास त्या ठिकाणी वेटिंग होऊन जावं लागतं. एवढी गर्दी पर्यटकांची कर्जतमध्ये वाढलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात कर्जतमध्ये पर्यटक या ठिकाणी येत असतात. आणि आपण पाहताय ती जगभराची परिस्थिती जर आपण पाहिली तर अनेक जगामधील देश आहेत की या देशांची अर्थव्यवस्था ही फक्त पर्यटनावर चालत असते. मी हे ज्या वेळेला बाहेरच्या देशामध्ये जाऊन आलो त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की कोणत्याही प्रकारची या ठिकाणी इंडस्ट्री नसताना फक्त पर्यटनावर जर या जगाची अर्थव्यवस्था चालते तर आपण आपला तालुका सुद्धा पर्यटनाला प्राधान्य देऊन आपल्या या तालुक्यातून रोजगाराची संधी उपलब्ध होईल. आणि म्हणून या दृष्टिकोनातून दळणवळण व्यवस्था ही मजबूत असली पाहिजे. या गोष्टीला प्राधान्य देऊन आपण आता पाहताय, आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहे. या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मी सगळ्यात मोठं काम कोणतं केलं असेल तर कर्जत चौक रस्ता असेल, कर्जत मुरबाड रस्ता असेल, कर्जत नेरळ रस्ता असेल, कर्जत खोपोली रस्ता असेल, हे सारे रस्ते मोठे रस्ते आपण कॉन्क्रिटीकरण करून घेतले. आणि असणारे आतील जे अंतर्गत रस्ते आहेत हे सगळे रस्ते आपण डांबरीकरण केलेले आहेत. जांभरुकपर्यंत जरी आपण पंढरी शेठ तुम्ही जायचं म्हटलं तरी आपण सांगताय की कर्जतवरून निघाल तर 20 मिनिटांमध्ये आम्ही जांभरुकमध्ये त्या ठिकाणी पोहोचतो. हे दळणवळण ही यंत्रणा आपण या ठिकाणी उभी केली गेली. आणि म्हणून या तालुक्याला आपण सारेजण ओळखताय आता की फार्म हाऊसचा चैन असणारे हा संपूर्ण तालुका हा भारत देशामध्ये, हा महाराष्ट्रामध्ये कर्जत तालुका म्हणून ओळखला जायला लागला. आणि या तालुक्याची परिस्थिती दिवसेंदिवस बदलत चाललेली आहे. पर्यटनाच्या माध्यमातून आपण चालना देत आहोत, छोटे मोठे व्यवसाय सुरू झालेले आहेत. मग आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असणारा रिसॉर्ट या ठिकाणी आलेले आहेत, फार्म हाऊस आहेत आणि या माध्यमातून मोठा पर्यटक आपल्याकडे या ठिकाणी येत आहे आणि हेच आपलं वैभव आहे. आणि म्हणून मी माझ्या साऱ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी सांगत असतो, ज्याचे पर्यटक आपल्याकडे या ठिकाणी येत असतात या पर्यटनांना आपण त्या ठिकाणी पर्यटकांना प्राधान्य द्या, त्यांना विश्वासात घ्या, त्यांना कर्जतमध्ये कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्यांना त्रास होऊ नये हे काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. आज माथेरानमध्ये जवळजवळ 12 लाख पर्यटक दरवर्षी त्या ठिकाणी येत असतात. कर्जतमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पर्यटक त्या ठिकाणी यायला लागलेले आहेत. आपण ती परिस्थिती बदलली पाहिजे. येणाऱ्या पर्यटकांना आपण अतिथी देवो भव, जसं आपण म्हणतो ही भारतीय संस्कृती आपली की अतिथी देवो भव, आपल्याकडे येणारा प्रत्येक पाहुणा याचा आपण सन्मान करतो, चहा देतो, पाणी देतो, त्यांना जेवण देतो, ही आपली संस्कृती आहे. आणि म्हणून या पर्यटकांना सुद्धा आपण त्या ठिकाणी तशा पद्धतीने जपलं पाहिजे, कारण हेच आपल्या तालुक्याचं वैभव आहे. आणि हा दूरदृष्टी ठेवून आपण या मतदारसंघाचं काम करत आहोत. आणि म्हणून आता आपण पाहिलं की प्रति पंढरपूर आपण या ठिकाणी पाहताय की आषाढी एकादशीला कमीत कमी 8000 भाविक या प्रति पंढरपूरच्या ठिकाणी नतमस्तक होऊन गेलेले आहेत. हे कर्जतचं वैभव आपण उभं केलेलं आहे.
आणि प्रवेशद्वार असे नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं प्रवेशद्वार उभं राहिलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहिलेलं आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभं राहिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आता या 8 दिवसामध्ये 5 कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतोय. अशा पद्धतीची ऐतिहासिक कामे आपण करत असताना हा कर्जत तालुका ट्रायबल भाग म्हणून आहे. आजही मुख्यमंत्र्यांशी 5 मिनिटं वेळ मिळाला तर सांगितलं की साहेब आता एकच काम महत्वाचं राहिले की कर्जत तालुका हा माझा आदिवासी तालुका म्हणून ओळखला जातोय. या तालुक्यामध्ये सर्वात जास्त रायगड जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधव या ठिकाणी राहतात. 10 कोटी रुपयाचा निधी माझ्या कर्जतला आदिवासी भवनसाठी मंजूर करून द्या. आत्ताच त्यांना त्या ठिकाणी गुरु भेटत असताना, त्या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने भेटत असताना माझा स्वभाव मी कमर्शियल आहे, मी मात्र विकास करण्यासाठी या तालुक्याचा राज्य सरकारच्या माध्यमातून जेवढा निधी माझ्या मतदारसंघामध्ये आणता येईल तर प्रत्येक मग मंत्री असेल, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सेक्रेटरी असतील, या साऱ्यांच्या माध्यमातून जेवढा निधी आणता येईल तेवढा निधी आणण्याचं काम मी सातत्याने त्या त्या ठिकाणी करत असतो. एकही संधी त्या ठिकाणी सोडत नसतो, कारण मला माझ्या कर्जतच्या जनतेने या मतदारसंघाचा आमदार केलेला आहे. त्यामुळे माझी ही प्रामुख्याने त्या ठिकाणी जबाबदारी आहे आणि म्हणून या जबाबदारीचं भान ठेवून मी सातत्याने या मतदारसंघाचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून काम करत आहे. आणि म्हणून आज चांगले सहकारी आज आपल्यामध्ये या ठिकाणी सारेजण आपण त्या ठिकाणी प्रवेश करत आहेत. आणि ही उद्याची येणारी विधानसभा आपण सारेजण जाणतात की ज्या पद्धतीने आज राज्यामध्ये सरकार आहे आणि या सरकारमध्ये असणारे जी अलायन्स जी आपली महायुती म्हणून आपली आहे, या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी असेल, अजितदादा पवार राष्ट्रवादी असेल, त्यानंतर शिवसेना आपली शिंदे साहेबांची आहे, त्यानंतर RPI आपल्या बरोबर आहे, उद्याची येणारी मनसे सुद्धा आपल्या बरोबर येतील. असे सगळे महायुतीतले घटक पक्ष एकत्रपणे येऊन या मतदारसंघाची सुद्धा निवडणूक लढली जाणार आहे. विधानसभेची निवडणूक लढत असताना अनेक लोक चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रचार करायला लागलेले आहेत, परंतु आपल्याला खऱ्या अर्थाने ही निवडणूक ही महायुतीतनंच लढली जाणार आहे याचं भान प्रत्येकाने त्या ठिकाणी ठेवावं. आपण साऱ्यांनी एकत्रपणे त्या ठिकाणी काम करावं. सगळे सहकारी आपल्या बरोबर प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करत असताना मोठं संघटन आपल्या या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून उभा आहे. आणि म्हणून संजयजी आपण सारेजण या ठिकाणी प्रवेश करत असताना आपला सर्वांचा मान सन्मान हा शिवसेनेमध्ये कायमस्वरूपी आपलं कुटुंब म्हणून राखला जाईल, कोणाचाही अपमान त्या ठिकाणी होणार नाही. मगाशी जिल्हा प्रमुखांनी सांगितलं ती सत्य परिस्थिती आहे का शिवसेनेमध्ये जुना नवीन हा भेदभाव आम्ही मानत नाही. काम करणाऱ्याला आपण त्या ठिकाणी प्राधान्य देतो, जो चांगलं काम करेल त्याला त्या ठिकाणी चांगली संधी आपण या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. आणि म्हणून भविष्यामध्ये सुद्धा शिवसेनेचं चांगलं काम आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून उभं राहावं, या माध्यमातून त्या परिसरामध्ये आपण चांगलं काम त्या ठिकाणी करताय. अशोक चांगलं काम करतोय, या ठिकाणी असणार जयवंत असेल आणि भरत असेल, आपण सारेजण, अमोल माझा सहकारी आहे, प्रशासकीय चांगलं काम त्याचं सुद्धा आहे, हे सारेजण शिवसेनेला बळकटी देण्याचं काम हे आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून या भविष्य काळामध्ये होणार आहे. आणि म्हणून आपलं मनापासून या ठिकाणी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. जे जे कार्यकर्ते आपल्याबरोबर सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत या साऱ्यांचं शिवसेनेमध्ये या ठिकाणी स्वागत करणार आहोत. सगळ्यांचा प्रवेश आपण या ठिकाणी आता घेणार आहोत. परंतु मित्रांनो, हे सगळ्या गोष्टी करत असताना विधानसभेची निवडणूक आपण साऱ्यांनी डोळ्यासमोर ठेवून एक चांगलं काम शिवसेनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उभं करावं, जेणेकरून ऐतिहासिक विकास टप्पा 2 मध्ये, आता टप्पा 1 मध्ये आपण 5 वर्षामध्ये जी जी भरीव ऐतिहासिक कामं या मतदारसंघामध्ये केलेली आहेत ती जिल्हा प्रमुखांनी असताना आम्ही साऱ्यांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. टप्पा 2 मध्ये सुद्धा आपण जी ऐतिहासिक कामं या मतदारसंघामध्ये फ्युचरमध्ये व्हायला पाहिजेत या दृष्टिकोनातून सुद्धा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. यांच्याच बरोबर आता या ठिकाणी वाड्यांमध्ये सुद्धा असणारे आपले आदिवासी बांधव सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा सुद्धा आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे. त्या साऱ्यांना विश्वासात घेऊन आपण चांगलं काम भविष्यामध्ये या साऱ्यांच्या माध्यमातून अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो की चांगलं काम आपल्या माध्यमातून उभं राहील. खरं तर आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, या तिन्ही नेत्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सारेजण पाहताय की महिला सक्षमीकरणाला प्राधान्य देऊन अनेक योजना आपण या ठिकाणी आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये माझी लाडकी बहीण ही योजना, या योजनेला संपूर्ण राज्यातून मोठा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. की आपण पाहताय की 2.5 लाखाच्या खाली उत्पन्न असणाऱ्या प्रत्येक महिला भगिनीला त्या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि म्हणून पात्र असणाऱ्या सगळ्या महिला भगिनींच्या संदर्भात आपण त्या त्या ठिकाणी त्यांचे फॉर्म आपण त्या ठिकाणी ऑनलाईन असतील, ऑफलाईन असतील, हे सगळे भरून घेण्याचं काम या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. आणि 15 ऑगस्ट पर्यंत जुलै आणि ऑगस्ट असे रक्षाबंधनच्या अगोदर 2 हप्ते राज्य सरकारच्या माध्यमातून या महिला भगिनींच्या खात्यावर त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. आणि म्हणून अशा पद्धतीचं काम हे सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. हे सरकार खऱ्या अर्थाने गोरगरिबांचं सरकार आहे. आपण आता पाहिलं की राज्यामध्ये आपण पाहताय की पंढरपूरला मोठ्या प्रमाणात भाविक आपण आषाढी एकादशीला जात असतात. दिंड्यां स्वरूपात ही संस्कृती आहे या महाराष्ट्राची की मोठ्या दिंड्या त्या ठिकाणी जात असतात. आणि मग राज्य सरकारच्या माध्यमातून फक्त मुख्यमंत्री जाणार आणि त्या ठिकाणी पहाटेची आरती करणार, निघून येणार, एवढंच काम आतापर्यंत मागील सगळ्या असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी करत होते. परंतु आदरणीय राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून बसले आणि त्यानंतर मात्र वारकऱ्यांना सुद्धा अतिशय चांगले दिवस त्या ठिकाणी आले. आपण पाहिलं की त्या ठिकाणची असणारी स्वच्छता असेल, वारकऱ्यांसंदर्भात दिंड्यांना त्या सुद्धा आपण त्या ठिकाणी मदतीचा हात त्या ठिकाणी दिला गेलेला आहे. अनेक त्या ठिकाणी निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. जेवढा वारकऱ्यांना सोयीस्कर पडेल तेवढा सरकारच्या माध्यमातून सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी ठेवण्यात आली. आणि म्हणून अशा पद्धतीचं काम हे भारतीय संस्कृतीचं जतन करण्याचं काम या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून अशा नेतृत्वाला घेऊन आपण त्या ठिकाणी या तालुक्याचं नेतृत्व मी करत असताना अशा नेतृत्वाबरोबर मी काम करतोय, या गोष्टीचा सुद्धा सार्थ अभिमान मला आहे ना, आपल्या सर्वांना सुद्धा असला पाहिजे की असं नेतृत्व आपल्याबरोबर काम करत आहे. आणि म्हणून आपण जास्तीत जास्त विकास या मतदारसंघाचा त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी केला गेलेला आहे. आणि म्हणून आज आपण पाहताय की खालापूर असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, कर्जत असेल, मोठ्या प्रमाणात प्रवेश आपल्या या ठिकाणी सुरू झालेले आहेत. आता पुढील काळामध्ये खालापूरमध्ये आपल्या लक्षात येईलच की खालापूरमध्ये सुद्धा मोठे प्रवेश आपल्याबरोबर त्या ठिकाणी येत आहे. सारेजण या सगळ्यांना घेऊन आपण त्या ठिकाणी संघटनेचं मोठं जाळं आपण या ठिकाणी उभं करणार आहोत. आणि आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघावर मी आत्मविश्वासाने या ठिकाणी सांगतो का शिवसेनेचाच भगवा या ठिकाणी फडकणार आहे. यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या कोणाच्याही मनामध्ये नाही. मी मुख्यमंत्री शिंदे साहेबांना शब्द दिलेला आहे की साहेब, कर्जत मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवसेनेचाच भगवा फडकवून आपल्यासमोर उभा राहील, हा या शिवसैनिकांचा शब्द तुम्हाला आहे असं मी त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून संजयजी सारखे संजय असतील, आपण सारेजण या ठिकाणी प्रवेश करत आहात, या साऱ्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि आपला मानसन्मान शिवसेनेमध्ये राखला जाईल. आपल्या माध्यमातून जी जी विकास कामे असतील ती विकास कामे सुद्धा आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आता कोलिवलीचे कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश करणार आहेत, नेवालीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. कोलिवलीमध्ये तर आपण या ठिकाणी 50 लाखाचे आता एक रस्त्याचं काम सुद्धा दिलेले आहे, वर्क ऑर्डर सुद्धा झालेले आहे, ते काम आपण साऱ्यांनी एकत्रपणे त्या ठिकाणी करावं. त्यानंतर नेवाळीमध्ये सुद्धा त्या प्रमुख रस्त्याचं काम आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे, त्याची सुद्धा वर्क ऑर्डर त्या ठिकाणी 50 लाखाचं काम आहे, ती सुद्धा वर्क ऑर्डर झालेली आहे. अशा पद्धतीने आता कोलिवलीचा एक फक्त सभामंदिराचा शब्द दिलेला आहे, तो सुद्धा मी लवकरात लवकर पूर्ण करतोच, परंतु बाकी इतर कामं जी आहेत त्या कामांना सुद्धा आपण प्राधान्य देऊन चांगलं काम आपण या ठिकाणी उभं करा. मोठ्या संख्येने सगळे नवीन चेहरे आहेत माझ्यासमोर, आपण चांगलं काम आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षित आहे. हे सगळे चेहरे बरोबर आल्यामुळे एक वेगळी ताकद शिवसेनेची उभी राहणार आहे. दिनेश माझा सहकारी मागेच माझ्याबरोबर येऊन या ठिकाणी प्रवेश केलेला आहे, त्यामुळे बाकी दिनेश तर पूर्वीपासून शिवसैनिक म्हणून माझ्या बरोबर आहे, राहिला नितीन त्याला हातावर धरून कधी आणेल त्याची काय काळजी नसावी. हे सगळे आपले जुने सगळे सहकारी आहेत, या सगळ्यांना बरोबर घेऊन विधानसभेची निवडणूक आपण एकत्रपणे या ठिकाणी लढणार आहोत आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा वर्चस्व या ठिकाणी प्रस्थापित होणार आहे.
त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या मतदारसंघावर पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकणार आहे आणि त्यासाठीच मी आपण सारेजण प्रवेश करतात या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी सगळ्यांचा या ठिकाणी प्रवेश सुरू करूया. बऱ्याच मोठ्या संख्येने आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहेत. मला येण्यासाठी बराचसा उशीर झाला आपल्याला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा साऱ्यांचं मनापासून शिवसेनेमध्ये या ठिकाणी स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.